नमस्कार, BBS NEWS मध्ये आपले स्वागत. सुरू करूयात आताचं बातमीपत्र. पहिली बातमी नाशिकहून. गेल्या महिन्यात रंगपंचमीच्या दिवशी बोधलेनगर येथे दोन सख्या भावांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. नाशिकच्या उपनगर येथील असलेल्या बोधलेनगर परिसरात दोन सख्या भावांचा खून झाल्याची घटना घडली. या घटनेनंतर पाच संशयितांना तात्काळ पोलिसांनी अटक केली होती. मात्र संशयितांना अटक केलेले असताना या घटनेनंतर आंबेडकरी समाजातील जनतेने पोलिसांच्या कामगिरीवर संशय व्यक्त केला होता. या टोळक्यानं वर्चस्ववादातून खून केला नसून याबाबत दुसरं काही कारण असल्याचं सांगण्यात आलं होतं आणि खून करणारे संशयित हे पाच नसून त्यापेक्षाही जास्त असल्याचं आंबेडकरी समाजाचं मत आहे. या संदर्भात नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी निवेदन देऊन याबाबत चौकशी सीबीआय कडे वर्ग करावी अशी मागणी आंबेडकरी समाजाच्या आणि जाधव कुटुंबाकडून करण्यात आली आहे. यावर पोलिसांनी सदर तपास गुन्हे शाखेकडे देऊन सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले होते. मात्र याची सखोल चौकशी व्हावी याकरिता नाशिकच्या बी डी भालेकर मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भीमसैनिकांनी विराट मूक मोर्चा काढला होता. अशा आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी याकरिता देखील आंबेडकरी समाजातर्फे समाजाचा समाजातून जाधव परिवाराला न्याय मिळावा याकरिता मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मूक मोर्चामध्ये हजारो भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अमर सोळंके यांनी.
दुहेरी हत्याकांड झालं शहरामध्ये, त्या निषेधार्थ आज मोर्चा काढण्यात आला. काय प्रमुख कारण?
प्रमुख कारण असं आहे की तपासामध्ये अनेक त्रुटी आढळलेल्या आहेत की जे आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना क- कळवले. त्याच्यामध्ये जर तथ्य जर नसतं तर साहेबांनी यासाठी स्थापन केली नसती. एवढं सर्व तथ्य असून देखील ते कर्मचारी आज राजरोसपणे पैसे लुटत आहे. उपनगर पोलीस स्टेशन जो कर्मचारी आहे तो राजरोसपणे पैसे लुटत आहे. त्यानंतर काही युनिट चे कर्मचारी आहे. या अनेक प्रकारे या घटनेमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहभाग आहे. त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि या कटामध्ये सामील असल्यामुळं त्यांना या घटनेचा, या हत्येचा सहआरोपी करावं, यासाठी, या प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे.
भाऊ, शहरामध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, यामध्ये कुठेतरी पोलिसांची मिळीभगत आपल्याला वाटते.
निश्चितपणे हा जो प्रकार झाला, हत्याकांड जे झालंय त्यावेळी धंद्यांच्या कारणावरनं झालेला आहे. कारण महाशिवरात्राच्या आदल्या दिवशी की हा जो उमेश जाधव आहे, मन्ना जाधव, याने एन टी पी एस ला काही खबर गुप्त बातमी दिली की अशा अशा ठिकाणी बंट्याचा आणि भांगाचा आमच्या इथे कारखाना आहे, त्याची गुप्त बातमी दिली आणि ती कुठेतरी प्रशासनाकडनं लीक झाली. त्याच्यामुळे आरोपींच्या मनामध्ये ही चीड निर्माण होऊन त्यांनी या ठिकाणी आमचा मन्ना जाधव असेल, त्याचा भाऊ प्रशांत जाधव असेल, त्याला ठार ठार केलं. आणि त्याच्यामध्ये पोलीस प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आरोपींना कसं सहकार्य होतोय होत होईल यासाठी प्रयत्न करत आहे. चार्जशीट कशा पद्धतीनं कमजोर करण्यात येईल यासाठी काही अधिकारी, काही कर्मचारी प्रयत्न करत आहेत.
याच्या पुढची भूमिका कशी राहणार जर आज तुमच्या मोर्चाची दखल नाही घेतली तर?
आमच्या मोर्चाची दखल जर नाही घेतली तर महामानवाची जयंती झाल्यानंतर आम्ही परभणीच्या धर्तीवर लॉंग मार्चचं आयोजन करणार आहोत. हे या ठिकाणी ठामपणे आम्ही सांगतो की जर आम्हाला या ठिकाणी जर न्याय मिळाला नाही, या कर्मचाऱ्यांना, या अधिकाऱ्यांना जर बडतर्फ केलं नाही, आरोपी केलं नाही, तर या ठिकाणी मी सर्व भीमसैनिकांच्या वतीनं, समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं या ठिकाणी प्रशासनाला इशारा देतो की लवकरच आम्ही लॉंग मार्च करणार आहोत.
काही दिवसांपूर्वी बोधलेनगरच्या परिसरामध्ये जाधव परिवारांच्या दोन मुलांचा निर्घृण खून करण्यात आला होता. त्या संदर्भात आता सर्व भीमसैनिक जे आहे रस्त्यावर उतरलेले आहे आणि मूक मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर जाधव कुटुंबियांना योग्य ते न्याय मिळाला पाहिजे या संदर्भात मोर्चा काढलेला आहे. हजारो भीमसैनिक जे आहे या मोर्चामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. काय त्यांच्या नेमकी मागणी आहे आपण नेमकं या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काय नेमकी मागणी आहे, काय सांगणार,
बोला.
काय सांगणार? मोर्चा काढलाय
बौद्ध समाजाच्या, दलित समाजाच्या जाधव जाधव परिवारातील दोन सख्या भावांची निर्घृण हत्या केली. महाराष्ट्रामध्ये दलित समाजाला, मागासवर्गीय समाजाला फार मोठ्या प्रमाणात टार्गेट करण्यात येत आहे. जो जो हत्याकांड झाला संपूर्ण नाशिक जिल्ह्यातल्या आणि नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतील समाज बांधवांची भावना आहे की जी हत्या झाली ही ज्याप्रमाणे संतोष देशमुख, तुम्हाला एक संतोष देशमुख मारलेला दिसतो, परंतु परंतु इथे प्रत्येक दिवसाला, प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला दलितांची लेकरं, आदिवासींची लेकरं मारली जातात आणि याची दखल कोण घेत नाही. एक न्याय एक न्याय संतोष देशमुखाला वेगळा, कारण तो देशमुख होता, आणि एक न्याय दलिताच्या पोराला वेगळा, असं सरकारने करू नये. आमची इच्छा आहे, आमचं सरकारला सांगणं आहे, आमची विनंती आहे सरकारला या माध्यमातून की जो न्याय तुम्ही संतोष देशमुखच्या बाबतीत दिला देतायत, जी बाजू तुम्ही संतोष देशमुखची उचलून धरता, त्याचप्रमाणे आमच्या या जाधव कुटुंबातील, आमच्या या दलित कुटुंबातील या दोन सख्या भावांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आमची मागणी आहे की आरोपींना फाशी झाल्याच पाहिजे.
आरोपी तातडीने
झालंच पाहिजे.
जातीयवादी पोलीस अधिकाऱ्यांना शासन.
या ठिकाणी जो आहे रस्त्यावर उतरून त्यांनी हा मूक मोर्चा काढलेला आहे आणि हजारोच्या संख्येने या मोर्चामध्ये भीमसैनिक जे आहे आता सामील झाले आहे आणि शालिमारच्या शालिमारकडून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. Amar Solanke, B B S news, Nashik.
Nashik महानगर.